नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत केदार शिंदे हे असं बोलताना दिसून आले की आतापर्यंतचे बिग बॉस मराठीचे सीझन हे सो कॉल्ड लोकांना आवडले असतील, परंतु ते गाजले नाहीत आणि त्यांच्या या स्टेटमेंटवर फारच टीकाही होताना दिसत आहे. तसेच ते मांजरेकर आणि रितेश यांच्या होस्टिंगबद्दलही बोलताना दिसून आले. तर बघा त्यांचा हा व्हिडिओ.
आणि जेव्हा असं ठरलं की यावेळेचा बिग बॉस हा तरुण असायला पाहिजे, थोडा एज वाईज आत्ताचा असायला पाहिजे, दोन हजार चोवीस मध्ये आहोत आणि दरवेळेस
हं.
अभिनिवेश नाही कुठलाहीच. आणि मला असं वाटतं ना की तो पर्सनल जात नाही.
हं.
जर तू भाऊचा धक्का बघितलंस तर तो पर्सनली अटॅक करत नाही, तो गेम बद्दल त्याला जे वाटतं, जे काही घडतंय आणि जे चुकलंय आणि जे चांगलं आहे हे स्पष्टपणे बायस न होता सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. बरोबर, बरोबर.
हे जास्त मला बरं वाटलं.
हं, हं.
आणि यावेळेस कर्मधर्म संयोगाने कंटेस्टंटना बोलता येतं,
हं.
रितेश बोलायला देतो त्यांना, तर त्यामुळे त्यांची पण बाजू कळते.
हं.
मग परत येऊन तू त्याची जर क्लासेस घेणार असशील तर ते डिमोटिवेट होतील पुढे.
हं.
आधीच्या सीझनमध्ये कदाचित हा हा प्रकार त्यांच्यापर्यंत नीट पोहोचवला गेला नसेल.
हं. हं. बरोबर.
जो आम्ही बसून किंवा रितेश भाऊंनी तो ती स्टाईल आणली
हं.
की नुसतंच आरडाओरडा आणि मी त्यांच्यावर ओरडण्यापेक्षा मला जी गोष्ट वाटते त्याच्याबद्दल मला स्पष्टपणे बोलता यावं.
तर याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.